स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र दिनाचा औचित्य साधून महाराष्ट्र दिन सप्ताहाची सांगता जागर मराठीचा हा मराठी भाषा आणि मराठी भाषेचा संपन्न इतिहास आणि भविष्य यावर मार्गदर्शन करणारा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी भागातले नागरिक, मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ मनसे तालुका अध्यक्ष आणि हुपरी नगर परिषदेचे नगरसेवक दौलतअण्णा पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून झाला. व्याख्यान देण्यासाठी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा राजमुद्रा फोटो, शाल आणि पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर लोकसत्तेचे पत्रकार दयानंद लिपारे यांच्या व्याख्यानानं सुरुवात झाली. दयानंद लिपारे यांनी सातत्यानं गेली 28 वर्ष राजसाहेबांनी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठीसाठी केलेल्या संघर्षाचा आणि कार्याचं कौतुक केलं. प्राध्यापक युवराज मोहिते यांनी मराठी माणसानं प्रथम मराठी अंगीकारली पाहिजे, तरच आपण महाराष्ट्रातील महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी सक्षम असू, असं नमूद केलं. प्राध्यापक रोहित शिंगे यांनी संतांची ओवी आणि अभंगाच्या गाथातून मराठी संवर्धनाचं महत्त्व आणि गरज सांगितली. मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. सूत्रसंचालन उपाध्यक्ष नितीन कटके यांनी तर आभार जिल्हा सचिव प्रताप पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, वंचित आघाडीचे शहराध्यक्ष महेश कांबळे, मराठा महासंघाचे शहराध्यक्ष संतोष सावंत, कामगार सेना जिल्हा चिटणीस महेश शेंडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, शहर सचिव विशाल पाचापुरे, उपाध्यक्ष प्रमोद भाटले, अभिषेक सारडा, उत्तम गुरव, विशाल गोसावी, ऋषिकेश मराठे, प्रथमेश माने, संदीप पोवार, सौरभ संकपाळ, सचिन कोरवी, अभिजित सुतार, मनोज पाटील, अभिजित केटकाळे, सौरभ चव्हाण, नरेंद्र गोंदकर, अर्जुन माळी, अतुल जाधव, अविनाश देसाई, अरुण माळी, तन्मय तांबे, अण्णा जुळे, दिनेश कोरवी, मारुती वंजुरे, महिला पदाधिकारी रसिका साळुंखे, स्मिता पोवार, स्नेह सुतार, गंगा माळगे तसंच या कार्यक्रमाला मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.